फैजरपुरा येथील सिद्धार्थ क्रीडा मंडळ वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी पुन्हा मोठ्या जल्लोषात भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ भव्य राज्यस्तरीय फुटबॉल सामन्याचे आयोजन करण्यात आले. 1 जानेवारी ते 7 जानेवारीपर्यंत सिद्धार्थ क्रीडा मैदानावर सामने रंगले. 7 जानेवारीला येथे अंतिम सामना खेळला गेला असून विजेता फुटबॉल टीमला रोख पारितोषिक ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. शहरातील फैजरपुरा येथील सिद्धार्थ क्रीडा मंडळ वतीने गेल्या 1 जानेवारीपासून भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ राज्यस्तरीय फुटबॉल चषक स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. 1 जानेवारी ते 7 जानेवारीला सिद्धार्थ क्रीडा मंडळाच्या मैदानावर मोठ्या जल्लोषात सुरुवात करण्यात आली. या सामन्यात महाराष्ट्रातील अमरावती, अकोला, यवतमाळ, नागपूरसह अनेक जिल्ह्यातून संघांनी सहभाग घेतला. युवकांना अंमली पदार्थ सेवनपासून दूर राहावे, व्यायाम करण्याची, फुटबॉल खेळण्याची गरज असल्याचे उद्दिष्ट समोर ठेवून या फुटबॉल स्पर्धेचे मुख्य आयोजक सुदाम बोरकर स्पर्धेचे आयोजन करीत आहे.
सिद्धार्थ क्रीडा मंडळ द्वारा आयोजित विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतिप्रित्यर्थ तसेच भीमा कोरेगाव 1 जानेवारी भीमा कोरेगाव शौर्य दिनाच्या निमित्त राज्यस्तरीय फुटबॉल चषक 1 जानेवारी ते 7 जानेवारीपर्यंत मंडळाच्या वळून आयोजन करण्यात आले. या फुटबॉल चषकमध्ये विदर्भातील, राज्यातील आणि राज्याच्या बाहेरील स्टेटच्या लेवलच्या टुर्नामेंट झाल्या. त्याच्यामध्ये हैदराबाद, त्या मध्य प्रदेश आणि पुणा असे चांगले नावाजलेले टीम या मैदानामध्ये खेळून गेले आणि अमरावती शहरामधले 15 टीमा या ठिकाणी खेळून गेल्यात. आज या संपूर्ण 32 टीमामधला जो महामुकाबला जो होता तो महामुकाबला आज 7 तारखेला रविवारला संडेला आज फायनल आहे. या फायनल टीममध्ये अमरावती HOPM मंडळ म्हणजे हनुमान प्रसारक महामंडळ आणि पुन्हा SRP range Pune police या दोन संघामध्ये भिडत होत आहे. आणि या संघाचे या फायनलचा प्रथम प्रथम प्राईज 31,000 रुपये रोख रक्कम भारतभाऊ चौधरी यांच्याकडून देण्यात येत आहे. दुसरं बक्षीस रूपचंदजी खंडेलवाल यांच्याकडून 21,000 रुपयाचं प्राईज या ठिकाणी देत आहे. आणि जे ट्रॉफी जे दिसते आपल्याला दोन आकर्षक ट्रॉफी, ही ट्रॉफी संतोष रूप पापा पचेल यांच्या स्मृतिप्रित्यर्थ रवी पचेल यांच्याकडून देण्यात येत आहे. आणि ज्या या संपूर्ण टुर्नामेंटमध्ये संपूर्ण खेळाडू best goalkeeper, best scorer, best defender सगळं चांगले उत्कृष्ट खेळाडूंना आम्ही या ठिकाणी trophy, memento, medal, tracksuit, jersey, game pant संपूर्ण या संपूर्ण खेळाडूंना आम्ही या ठिकाणी बक्षीस वितरण करणार आहोत. आणि यामध्ये महत्त्वाची बाब अशी आहे की अमरावती शहरामध्ये नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा एकमेव टुर्नामेंट असा होत असतो की ज्या ठिकाणी दलित वस्ती आहे, स्लम आहे, झोपडपट्टी आहे, या ठिकाणी महाराष्ट्रामधलं जे एक केंद्रबिंदू आहे की आम्ही युवकांच्या हातामध्ये चायना चाकू येत आहे, पण आम्ही ते खोडून युवकांच्या हातामध्ये बॉल, पेन्सिल, लबड, पुस्तक, पेन द्यायचे प्रयत्न करत आहे, जेणेकरून हा युवक चांगल्या मार्गी लागायला पाहिजे. आमचा मंडळाचा उद्देशच ते आहे की युवकांच्या हातामध्ये चायना चाकू आले, अनेक पेपरमध्ये आले, पण आम्ही म्हणतो की युवकांच्या हातामध्ये आम्हाला खेळाचे साहित्य, मैदान साहित्य, मैदानामध्ये हवे असलेला आम्हाला खेळाडू पाहिजे, म्हणून हे मंडळाची संकल्पना आहे. आणि आज मंडळाकडून संपूर्ण खेळाडूंनी जी मेहनत केली त्यांना माझा सलाम आहे. आणि हा नेहमी दरवर्षी हा टुर्नामेंट होत असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतिप्रित्यर्थ एवढं मोठं आयोजन स्वतःच्या भरोशावर, ना कोणता आमदार निधी ना कुठला खासदार निधी, स्वतःच्या आमच्या मंडळाच्या भरोशावर आम्ही एवढं मोठं टुर्नामेंट घेऊन दाखवतो. आणि फायनल पाहायला कमीत कमी अमरावती जिल्ह्यातून शहरातून 25,000 लोक या ठिकाणी येतात. ही मंडळाची ही या वस्तीची देण आहे की या स्लम एरियामध्ये, झोपडपट्टी एरियामध्ये एवढं चांगलं फुटबॉल आयोजन होत असते आणि त्याचं लहान मुलापासून तर मोठ्या मुलापर्यंत, मुलीपासून तर लहान मुलीपासून तर मोठ्या मुलीपर्यंत या संपूर्ण मॅचचा आनंद घेतात. धन्यवाद. तुम्ही या आपल्या चॅनलच्या माध्यमातून जे आम्हाला प्रसिद्धी देत आहे, तुमचं या ठिकाणी मंडळाकडून मनापासून अभिनंदन करतो. धन्यवाद.
7 जानेवारीला पुणे आणि हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ संघात चुरशीचा सामना अंतिम सामना रंगला. या स्पर्धेत विजयी ठरणाऱ्या संघास प्रथम पारितोषिक 31,000 रुपये रोख व ट्रॉफी, तर द्वितीय बक्षीस 21,000 रुपये आणि ट्रॉफी असे ठेवण्यात आले. यासोबतच सर्व उत्कृष्ट खेळाडूंना ट्रॉफी देण्यात आले. यावेळी गेल्या 7 दिवसांपासून फुटबॉल सामने बघायला मोठ्या संख्येने नागरिकांनी उपस्थिती दर्शवली.